विरोधी पक्षाकडून सातत्यानं निवडणूक आयोगाच्या कारभारावर शंका उपस्थित केली जात असताना मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानावेळी एक धक्कादायक प्रकार घडलाय. मुंबईत सकाळी मतदान करून आलेल्या काही नागरिकांच्या बोटावरील शाई पुसली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलंय.
निवडणूक आयोगाने जो इंडेलेबल इंक वापरला आहे तोच इंडेलेबल इंक आहे, त्याच्यामध्ये कुठलाही दुसरा घटक नाही आहे. आणि याशिवाय मार्कर पेनच्या स्वरूपात राज्य निवडणूक आयोग हे मार्कर पेन दोन हजार अकरा पासून वापरत आहे. त्यामध्ये फक्त ही शाई एकदा लावल्यानंतर, बोटाच्या तर्जनीला लावल्यानंतर त्याला सुकण्यासाठी साधारणतः दहा ते बारा सेकंद लागतात आणि हे दहा ते बारा सेकंद मतदार त्या मतदान केंद्रामध्येच असतो आणि त्याच्यामुळे एकदा ही शाई ड्राय झाल्यानंतर ती कुठल्या प्रकारे काढता येत नाही. आणि त्याच्यामुळे शाई ही वेगळी नाही आहे, ती शाई इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जी शाई वापरते तीच शाई आहे. आणि एखादा मतदार मतदान केल्यानंतर पुन्हा मतदान जर करायला आला, मतदानाचा जो मतदान केंद्राचा जो केंद्राध्यक्ष आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, त्याच्यावर नक्कीच कारवाई करायची. हा ऍक्च्युली संभ्रम पसरवला जात आहे आणि ही शाई दोन हजार अकरा पासून आम्ही वापरत आहे. दोन हजार अकरा पासून हे मार्कर पेनच्या स्वरूपात आम्ही वापरत आहे आणि त्याच्यामुळे याच निवडणुकामध्ये अशा प्रकारचा संभ्रम पसरवणं हे चुकीचं आहे. याशिवाय लोकसभा विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा अशा प्रकारे तक्रारी होतात की ही शाई पुसल्या जात आहे, पण शाई ड्राय झाल्यानंतर ही पुसल्या जात नाही.
सर, ते सुद्धा
कोरस कंपनीचे जे आम्ही मार्कर पेन वापरत आहे, दोन हजार अकरा पासून एकाच कंपनीचे आम्ही मार्कर पेन वापरत आहे, दुसऱ्या कंपनीचे आम्ही वापरलेले नाही आहेत. एकाच कंपनीचे दोन हजार अकरा पासून आम्ही एकाच
शाई पण दुसरीकडे जे लिक्विड आहे, म्हणजे आपलं हँडवॉश करण्यासाठी जे लिक्विड वापरतो त्याने देखील ती शाई जाते, असे देखील प्रकार उघडकीस आलेले आहेत. काही प्रात्यक्षिक करून देखील
नाही नाही नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. माझ्या ऑफिसमध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी मतदान केलेलं आहे, आमच्या सचिव साहेबांनी पण मतदान केलेलं आहे आणि त्यांची शाई टिकून आहेत गेली
जे काही यादी नाव आहे त्याच्यासाठी होऊन निवडणूक प्रकार होऊ शकतात असा एक आता भीती व्यक्त केली जाते.
आरोप सुरूच आहे.
तर त्याला आता कसं निवडणूक आयोग तोंड देईल?
नाही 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 हे चुकीचं आहे. दुबार मतदार आहे, दुबार मतदारांची पूर्ण ओळख पटल्याशिवाय त्यांना मतदान केलं जात नाही. आणि इथे मुंबई महापालिकेमध्ये दुबार मतदार दोन ओळख घेतलं जात आहे आणि तिथे मतदान कक्षामध्ये मतदान प्रतिनिधी आहेत, जे उमेदवारांचे प्रतिनिधी आहेत आणि उमेदवारांचे प्रतिनिधी त्या मतदार संघ संघामधलेच आहेत, त्या प्रभागामधलेच आहे आणि त्याच्यामुळे असा मतदार जर त्यांना आढळून आला, पुन्हा मतदान करण्यासाठी आला, त्याच्यावर नक्की मतदान केंद्र कारवाई करेल.